नमस्कार मित्रांनो, चला तर आज आपण पाहूया की बांधकाम हे कोण्या प्रकारे केले जाते. तर सर्वात आधी आपल्याला अशा प्रकारे माल घेऊन घ्यायचा आहे. माल घेतल्यानंतर मित्रांनो आपल्याला माल हा अर्धा इंचीमध्ये फैलून टाकायचा आहे. अर्धा इंची माल आपला फैलून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला गोटे वगैरे काढून टाकायचे आहेत मालामध्ये असतील तर. तर बघा मित्रांनो, इथे आपण अर्धा इंची माल घेतलेला आहे. त्याच्यावर आपल्याला जॉईंटनुसार आपल्याला वरची वीट ठेवायची आहे. हा जॉईंट मित्रांनो आपला कटला गेला पाहिजे. तर मित्रांनो आपल्याला पाऊण वीट लागणार आहे. पाऊण वीट इथे आपण ठेवलेली आहे. तर दुसरीकडून पण आपल्याला एक पाऊण ठेवायची आहे आणि समोर एक वीट ठेवायची आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्या विटा लावून झालेल्या आहेत. तर आता आपण करूया गोलंबा. गोलंब्याच्या वेळेस लक्ष द्यायचं आहे मित्रांनो, आपल्याला सूतभराच्या पेक्षा जास्त गोलंबा नाही होऊ द्यायचा आहे. तर मित्रांनो तिकडची साईड आम्ही गोला केलेला आहे आणि इकडच्या साईडचा पण गोला चांगल्या प्रकारे करून घ्यायचा आहे. आता दोन्हीकडचा आपला गोला झालेला आहे मित्रांनो. तर आपल्याला लाईन दोरी घेऊन घ्यायची आहे आणि एका विटीला बांधून ठेवून द्यायची आहे. विटीला लाईन दोरी बांधल्यानंतर मित्रांनो सेम प्रोसिजर आपल्याला दुसरीकडून पण करायची आहे. सर्वात आधी माल घेऊन माल अर्धा इंचीमध्ये फैलून टाकायचा आहे. फैलवल्यानंतर इकडून आपली चाल बदललेली आहे मित्रांनो. सर्वात आधी आपल्याला एक अशी आडवी ईट ठेवायची आहे. आडवी ईट ठेवल्यानंतर दोन उभ्या विटा ठेवायच्या आहेत. उभ्या विटा ठेवल्यानंतर मित्रांनो एक डबल पुन्हा आडवी ठेवायची आहे. आणि हे जी आपण गॅप सोडलेली आहे याच्यात छोट्या छोट्याशा डेल्या टाकायच्या आहेत. याने काय होणार मित्रांनो, आपले जे जॉईंट आहेत ते बराबर कटून जाणार. तर बघू शकता मित्रांनो, हे आपण डेली केलेली आहे तयार. हे लावून घ्यायची आहे बराबर आणि दुसरीकडून पण लावून घ्यायची आहे. आणि सेम प्रोसिजर आपल्याला इकडून पण गोलंबा पाहून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला इथं गोलंबा झालेला आहे. तर दोन्ही इकडून आपल्याला लाईन दोरी लावून द्यायची आहे. त्याच्यानंतर अशा प्रकारे माल फैलून घ्यायचा आहे. तर मित्रांनो बरेचसे जण काय करतात की हे एक सर्वात मोठी चूक करतात की आपला माल जो आहे तो असा प्लेन करून टाकतात. तर आपल्याला असं कधी करायचं नाही आहे, कारण याने काय होणार मित्रांनो, आपली जी वीट आहे ते बराबर बसणार नाही आहे. कारण की आपली वीट खालून अशी जराशी खाबडदुबड येते, ते उकड बसते. तर आपल्याला मित्रांनो अशा प्रकारे मालाची गादी करून टाकायची आहे. थोडीशी थापी तिरपी करून मित्रांनो अशा प्रकारे गादी करून घ्यायची आहे. गादी करून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला विटा जॉईंटनुसार ठेवत आणायच्या आहेत. जॉईंटनुसार विटा ठेवल्यानंतर मित्रांनो बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला विटा ठेवून द्यायचे आहे. आपल्याला एक बोट एवढं याच्यामध्ये दोन विटीमध्ये अंतर ठेवायचं आहे मित्रांनो, याच्यापेक्षा जास्त नाही ठेवायचं आहे. बघू शकता मित्रांनो, आपला इथं थर कंप्लीट झालेला आहे. आपला व्हिडिओ एवढा लांब का झाला मित्रांनो? आपण एवढा व्हिडिओ लांब टाकत नव्हतो, पण आपल्याला एका मित्राची कमेंट आली होती की बांधकामाचा व्हिडिओ पूर्ण टाका म्हणून. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.